नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपलं स्वागत.
तळेगाव दाभाडे येथे स्टेशन भागात पांचाळ सुवर्णकार सेवा संघ मावळ यांच्या वतीने सालाबादप्रमाणे श्री संत शिरोमणी नरहरी महाराज यांची सातशे अडतीसावी पुण्यतिथी सोहळा उत्सव भक्तिमय वातावरणात साजरा झाला. यावेळी पालखी मिरवणूक आणि भजनाचा कार्यक्रम पार पडला. यावेळी विजय वैराग्यदास यांची प्रवचनरूपी सेवा झाली. देवा तुझा मी सोनार, तुझे नामाचा व्यवहार असा गजर होत होता. यामुळे भक्तिमय वातावरण झाले होते. सुरुवातीस दीप प्रज्वलन, प्रतिमा पूजन करण्यात आले. प्रास्ताविक अमर नायगावकर यांनी केले. सूत्रसंचालन अनिल वेदपाठक यांनी केले. तळेगाव दाभाडे नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष रवींद्र दाभाडे, तळेगाव दाभाडे भाजप शहराध्यक्ष अशोक दाभाडे, माजी अध्यक्ष रवींद्र माने, रमेश दीक्षित, विजय पंडित, गणेश वेदपाठक, सुरेश महामुनी, महेश पाचनकर, मदन दीक्षित, रवींद्र दीक्षित, राजेंद्र पंडित, नंदकुमार धर्माधिकारी, मनोज पोद्दार, सुनील वेदपाठक, धैर्यशील पंडित, शिरीष वाशिंबेकर, किशोर पारखे, जयंत पारखे, नितीन वेदपाठक, सुमित पारखे, प्रसाद महामुनी, अजय महामुनी, सांस्कृतिक महिला मंडळ तसेच प्रेस फाउंडेशनचे कार्याध्यक्ष पत्रकार जगन्नाथ उर्फ काकासाहेब काळे आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. यावेळी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. त्याचा परिसरातील भाविकांनी लाभ घेतला.
नमस्कार, मी अनिल वसंतराव वेदपाठक, पांचाळ सुवर्णकार सेवा संघ मावळचा सल्लागार. हे आमचे संस्था जी आहे ते रजिस्टर संस्था आहे आणि या संस्थेचं कार्य हे गेली पाच वर्षे अविरत चालू आहे. या ठिकाणी संस्थेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, कार्याध्यक्ष, खजिनदार, सदस्य हे सर्व आम्ही एकत्र गुण्यागोविंदाने काम करतो. पाच वर्षापासून प्रथम आम्ही तळेगावला चालू केला, काही ठिकाणी आम्ही देवरोडला चालू करायचा प्रयत्न होता आणि मागच्या वर्षी आम्ही वडगाव शहराला हा मान दिला होता आणि आता आपण या ठिकाणी हे पाचवं वर्ष चालू केलेलं आहे. पांचाळ सुवर्ण सेवा जो मावळ तालुक्याला जो पांचाळ आहे, सुवर्णकार आहे, त्यांचा एकत्रित केलेला गट आहे. तळेगावात या ठिकाणी पस्तीस ते पन्नास आमची घरे आहेत, वडगावला पंधरा ते वीस आहेत, लोणावळ्यात काही आहेत, कामशेटला आहेत, देहूरोडला आहेत. अशा प्रकारे आमचा हा उपक्रम दरवर्षी आम्ही आणि त्याचप्रमाणे आमच्या या ठिकाणी महिला मंडळी आहे, बचत गट बी आहे. त्या महिन्याच्या महिन्याला बचत गट करतात, हळदीकुंकाचा कार्यक्रम करतात, एकत्र येऊन गुन्ह्यागोविंदांना आम्हा समाजबंधू एकत्र येऊन हे आम्ही समाजकार्य करीत आहोत आणि हा आमचा हा पाचवं वर्ष आहे. धन्यवाद.
रमेश दीक्षित या स- पांचाळ सुवर्णकार सेवा संघाचा मी कार्याध्यक्ष म्हणून आहे. तरी आम्ही एक- ही पाच वर्ष झाला आम्ही ही एक अ, आ, म्हणजे हा ते संस्था स्था- स्थापन करून झालेली आहे. तर प्रत्येक वर्षी आम्ही अ, आपले नरहरी महाराज पुण्यतिथी साजरी करतो.
एकता, बंधुता, विकास या पंचसूत्रीप्रमाणे.
मावळ तालुक्यातील पांचाळ सुवर्णकार समाज एकत्रित व्हावा या उद्देशाने पांचाळ सुवर्णकार सेवा संघ मावळ या संस्थेची स्थापना आपण गेली पाच वर्षापूर्वी केली. याच्या माध्यमातून आपण सुरुवातीला संत समाजाचे आद्यदैवत श्री संत शिरोमणी नरहरी महाराज यांची पुण्यतिथी दरवर्षी साजरी करतो, जेणेकरून समाज बांधव एकत्रित व्हावा. या निमित्ताने महिला भगिनींच्या गाठीभेटी व्हाव्यात, समाज बांधव एकमेकात आपसात चर्चा विनिमय व्हावा या उद्देशाने हा उपक्रम चालू केला.
आमच्या भजनी मंडळाचे नाव अरुणोदय अरुणोदय भजनी मंडळ आहे. सांप्रदायिक वारकरी सांप्रदायिक असे आमच्या भजनाचे स्वरूप आहे. आणि नरहरी सोनार हे शिवभक्त होते आणि ते पांडुरंगाची सेवा दर्शन न घेता फक्त शिवजीला मानणारे होते. पण त्यांना असं त्यांच्या पांडुरंगाच्या कमरेचा कमरपट्टा करण्याचे त्यांच्याकडे सुवर्ण करण्याचा दागिना करण्यासाठी दिला होता राजाने तिथे. परंतु त्यांना शिवभक्त असल्यामुळे पांडुरंगाचा चेहरा पाहण्याचं त्यांची इच्छा नव्हती, कारण ते एक निष्ठ भक्त होते. परंतु पांडुरंगाकडे गेले तेव्हा त्यांनी पांडुरंगाला स्पर्श केला तर त्यांना शिवजीच्या मध्ये त्यांना असं वाटायचं की शिवजीचीच पिंड आहे आणि त्यामुळे ते ते करदोडा करायचे, पण त्याचं माप काही त्यांना सापडतच नव्हतं, कारण त्यांना पांडुरंगच दिसतच नव्हते, की शिवजीच दिसायचे. मग ते करदोडा त्यांचं ते माप काही सोबत नीट येतच नव्हतं. तेव्हा त्यांना डोळे उघडले की पांडुरंग दिसायचे, डोळे झाकले की शिवजी दिसायचे. त्यानंतर त्यांनी मग पाहिलं की पांडुरंग हा शिवजीचाच अवतार आहे आणि त्यानंतर त्यांनी त्यांची भक्ती शिव आणि विष्णू दोन नाही अशी एकनिष्ठ भावना ठेवून त्यांनी पांडुरंगाची खूप एकनिष्ठतेने भक्ती केली आणि त्यांच्या धंद्यामध्ये त्यांना रामनामाशिवाय दुसरं काहीही नाही. त्यांनी सो
मी अर्चना श्रीकांत पंडित, मी पांचाळ सुवर्णकार मावळ सेवा संघ या पदाधिकारी ग्रुपमध्ये सहखजिनदार म्हणून मी काम करतेय. त्याचबरोबर मी आमचं एक सांस्कृतिक कार्यक्रमाचं एक ग्रुप पण आहे. तसंच आम्ही हळदी कुंकू संक्रांतीचं जे कार्यक्रम असतात, सांस्कृतिक कार्यक्रम वगैरे सगळे आम्ही आयोजन करतो. त्याच्या त्याचबरोबर दरवर्षीप्रमाणे पुण्यतिथीला आम्ही सगळ्या बायका म्हणजे समाजाच्या बायका कलश घेऊन, म्हणजे एक प्रतीक असतं कलश, हे महाराजांचं प्रतीक, फोटो आणि कलश हे प्रतीक घेऊन आम्ही पूर्ण एक मिरवणूक काढतो, त्यांची प्रतिमेची मिरवणूक काढतो. आणि
माणूस आहे, प्राणी आहे आणि सातत्याने एकत्र येणं ही आपल्या सामाजिक सुरक्षेची हमी सुद्धा असते. त्यामुळं अशा प्रकारे आपण एकत्रित येणं, संघटित होणं आणि त्या संघटित येण्यातनं समाजावर, समाजातील नवीन पिढीवर संस्कार घडवणं हे आपल्या हातात असतं आणि ते आपण यथायोग्य पद्धतीने करत आहात.
हबप विजय महाराज शेंडे महाराज, आपल्या सर्व समाज बांधव आणि सर्व माता भगिनींना वास्तविक पाहता पांचाळ सुवर्णकार सेवा संघ मावळ यांच्या वतीनं आज या ठिकाणी श्री संत शिरोमणी नरहरी महाराज यांची पुण्यतिथी आज संपन्न होते आहे.
कृपया आपण माझ्या चॅनल व पोर्टलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे.